तर ओम साईराम फॅमिली, आजचा आहे तिसरा दिवस. आज थोडा लेट ब्लॉग चालू करतोय मी. अपलोड पण नाही ब्लॉग, इथं रेंजच नाही. रेंज फोर जीला पण एकच कांडी चालू आहे. तर आता इथं मिसल पाव बनवायला घेतले. आता ऑलमोस्ट मिसल रेडी झालेले आहे. बनवणार दोघं आहेत का तुम्ही? <laughs> तू नाही ना बनवणारा? आता इथं झोपते आता येऊन सगळी जण. नाश्ता पॉईंट आहे आपला यो. तर आता पालखी येते आपली तिथून.
एकनाथ त्याला घे.
अम्मा बरोबर आहे का?
बरोबर आहे.
आता सगळी पोरं गेलेले आहे बघा, इथं बसलेलो आपण. हे सगळे गेलेले आहेत पालखी घेऊन पुढं. आता आपली लास्टची स्कूटी राहिले. तर चालू आहे बालूदादा आणि मी पाणी द्यायला, आणि नंतर मॅगडीला पण जाऊ टाइम भेटला तर. चला तर आत्ताच जाऊन कुठं ब्लॉग अपलोड झालेला आहे दहा चाळीस, सकाळच्या दहा चाळीस झाले तेव्हा आत्ता जस्ट ब्लॉग अपलोड झाले तीन सेकंद आधी. तर आता आम्ही हॉलच्या एक्झॅक्ट बाहेरच आहेत, हॉल आतमध्ये नाही आपल्या इथून. तर दिवस तिसरा, परत एकदा सांगते. आता पोरं आपले पालखी विलखी सगळी पोचले हॉलला. लास्टला जे राहिले ना त्यांचे त्यांच्या याच्यावर थांबलो आम्ही पाणी बिणी द्यायला. आणि सॉरी आज ब्लॉग जरा लेट मी चालू केला. दादा बालदादा बालदादाने मी आलो मॅक दिला. आता मागं एक मील सांगितलं व्हेज मिनी, आणि बालदादाला स्ट्रॉबेरी शेक सांगितले, त्याचा उपवास आहे. तर आता कुशाल कुशाल काका पण येते आता इथं, तर तो आल्यावर पण तुम्हाला दाखवतो मी, आणि मील आल्यावर पण दाखवतो तुम्हाला. यो मील मागवलेला मी आणि स्ट्रॉबेरी शेक बालदादाची. आता यो मील मागवला आहे. आता कुशाल काका पण येणार आहे, कुशाल काका आल्यावर तुम्हाला दाखवतो मी. आता त्याला फोन लावलाय मी, निघलाय हॉलशी, हॉल जवळच आपल्या इथून. आता उशीर खाते मी, त्याला आल्यावर वेगळा मागवू अजून. आल्याला केली सुरुवात खायची. मला बोलतो भूक लागली, बोलतो पक्की, बोलतो डायरेक्ट खाते बोलतो. असं आहे. स्कूटी नाही आपलीच आहे, बालदादाने ती नेले दुसरी बबी आहे त्याची.
तुम्ही चालत आले?
हो चालत रोज घेऊन आलाय.
हा मग.
आपला कापला येत अर्धा कोक आहे फक्त आणि बर्गर आहे. काय का सुरुवात झाला तर आमचा खाऊन. कुशाल अंकल तिथं काहीतरी घेते, तर आता खाऊ कुरकुरे विरकुरे घेते काहीतरी खायला. आता गाडी घेते आपली तिकडं कुशाल अंकल जवळ ना. आता डायरेक्ट हॉलवर जाऊ आपण, हॉलवर जाऊ परत आणि बघू काय जेवा बेवाचा काय काढायचा भेटते का काढू, नाही तर मग नसेल जेवण बनवून झालं असेल तर मग काय भेटणार नाही आपल्याला खायला. तर लेट पोचलो मी हॉलला. तर आता ब्लॉग चालू केला मी इथनं, क्लिप्स काढल्या, आरती झाली, तुम्ही बघितलंच असेल आता. हे गप रे. तर आता घेते जेवायला घेतील आपला सगळीजण. चला दाखवतो तुम्हाला. आता तिथून डायरेक्ट आम्ही आलतो मार्केटला, बालदादा आणि मी हॉलवरून डायरेक्ट मार्केटला आलो. तर आता आम्ही चाललोय परत हॉलवर. पाच सहा जणांचा एक टाइम उपवास आहे, तर त्यांना खाऊ घेऊन चाललोय.
काय
खाऊ म्हणजे उपवासाचा घेऊन चाललोय.
अजून घ्यायचं आहे, अजून घ्यायचं
अजून घ्यायचं आहे काहीतरी, काय घ्यायचं आता?
फल.
फळं बिलं घेतो अजून. तर आता पोरं आपली सगळी तर जेवायला बसली, टाइम नाही लागत, आरती झाल्या लगेच बसतात. चला आता घेऊ फळं बिलं न हॉलला. आता परत एकदा मॅगीला आलेलो आहे आपण. एकदा गेलो ना मग सारखं सारखं येऊशी वाटतं मग. आणि बालदादा मागाशी नव्हता, त्याने स्ट्रॉबेरी शेक मागवला, तो गेला लगेच. त्याला हार आणायचा होता थोडा पालखीला आणि सामान होता होता अजून काहीतरी. आता परत एकदा आलोय, एक एक शेक पिऊ, वाटलंच तर मिल पण मागू एक व्हेज. तर आता चला जाऊ आतमध्ये.
परत आता एक स्ट्रॉबेरी शेक आणि चॉकलेट शेक मागवलाय आणि एक मील मागवलाय सध्यापुरती. नंतर परत परत यायचं आहे परत इथंच. तर आता नंतर बघू काय मागवायचं आहे तो. अजून दोन मील मागवू नंतर वाटल्यास तर. तर आता एक शेक आणि एक दोन शेक, स्ट्रॉबेरी शेक आणि चॉकलेट शेक मागवलाय. चष्मा बघा, टी शर्टची मॅचिंग घातली <laughs> बघा. आल्यावर दाखवतो तुम्हाला. आले आता आपली याचा उपास आहे एक टाइम. प्राईस काय तो आता एकटाच प्राईस खाशील ना?
आहे ना, शेक आहे.
शेक आहे का? आता उपास आहे तो, प्राईस पण नाही खाणार, एक टाइम आहे त्याचा. तर आता मॅ मी चॉकलेट शेक घेतलाय, त्यांनी स्ट्रॉबेरी घेतलं नाही, सॉरी मी स्ट्रॉबेरी घेतलाय, त्यांनी चॉकलेट घेतलाय आणि कोक. आता आम्ही हॉलवा आलो, अर्धी पोरं गेली पुढं, झेंडा गेला आपल्या पुढं, आता पालखी पण निघल. आता स्वेटर घेतला, आता थंडी जाम वाजणार आहे इथून पुढं. बॅग ठेवतो टेम्पोन जाऊन. आणि आज दुपारी एडिटिंग पण नाही केली आहे म्हणजे दुपारी. आज मला एडिटिंग करायला लागलं जाऊन, कसं तरी टाइम काढायला लागेल आज. बोला ओम साईराम. आपला पालखीचा अध्यक्ष ते बोलतात मला पण घ्या. बोला ओम साईराम. संध्याकाळचं वाजले पाच ना, आता बालदादा आणि मी पाच नाही सॉरी फाय फोर्टी वन झाले, म्हणजे पाच चाळीस झाले. तर पालखी घ्यायला कोण नव्हतं जास्ती पोरं, फास्ट पण आणले पालखी. तर बालदादा गेलाय, बालदादा आणि चेतन काका बॉबी काका आहे. आता गाडी माझी आता नाही, तर आपण आता जाऊ त्यांच्या मागं मागं. चला. तर आता नाश्ता पॉइंटला पोचलोय आम्ही. तर संध्याकाळचे वाजले संध्याकाळचे वाजले सहा.
तर आलोय आता, तर आलो आता. पूर्ण ओपन आहे, ओपन, पूर्ण ओपन मध्ये झोपायला लागेल आता. नाही ओपन नाही आहे वाटतं आहे, तर मला पण माहिती नाही, कालो काय दिसत नाही. चला जाऊन बघू चला. तर पालखी पोचून <laughs> पालखी पोचून एक तास झाला असं. तर मी एडिटिंग करत होतो आपल्या टेम्पोमध्ये. जेवायला घेतलं उभे उभे. काय आहे सांग जेवायला?
मटर पनीर.
मटर पनीर, दाल भात, पापड, श्रीखंड आणि जिलेबी. तर मामा बसला जेवायला वरती, <laughs> आम्ही कलतीच दोघा जण. हा वाढत होता, आता झालं जस्ट. चला सुरुवात करू आणि आरती होईल आता. आरती झाली का? आर
आरती होऊन दोन मिनिटं, पाच दहा मिनिटं.
आरती पण झाली, आरती पण मिस झाली माझ्याकडनं. आणि इथं पूर्ण ओपन आहे ना, काहीच नाही, पूर्ण ओपन आहे ना. थंडी पण लई डेंजर आहे, डेंजर म्हणजे लई डेंजर.
भात नको.
तर तुम्ही आरती आजची सकाळची पण आरती मिस केली आणि रात्रीची पण आरती मिस केली, रिअली सॉरी.
तिखट झाली भाजी.
कारण की मी मगाशी चालायला होतो, आपला चहा स्पॉट होता ना संध्याकाळचा, तिथनं चालत होतो, डायरेक्ट इथं आलो. तर आता तुम्ही मिस केला आरती, सॉरी, रिअली सॉरी. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच, भेटू उद्या. बाय आणि ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.